भिवंडी तालुक्यातील दापोडे परिसरात स्वर्गीय सुभाष विठ्ठल पाटील यांच्या तिसऱ्या पुण्यस्मरणानिमित्त विविध सामाजिक, शैक्षणिक आणि आरोग्यविषयक उपक्रमांचे भव्य दिव्य आयोजन करण्यात आले. यावेळी सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवत पाटील परिवाराने शाळेतील विद्यार्थी, महिला आणि ग्रामस्थांसाठी उपयुक्त अशा अनेक सेवा उपक्रमांचे नियोजन करून पुण्यस्मरणाचा दिवस खऱ्या अर्थाने सेवेच्या महायज्ञात परिवर्तित केला. तर यावेळी दापोडे जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना खाऊ वाटप व शैक्षणिक साहित्यांचे वाटप करण्यात आले व माधवबाग आयुर्वेदिक हॉस्पिटलतर्फे मोफत आरोग्य तपासणी शिबिर, हृदयरोग, diabetes, blood pressure, cholesterol, migraine, heart, सांधेदुखी, ई सी जी अशा विविध तपासण्यांसह तज्ज्ञ डॉक्टरांचा मार्गदर्शन सत्र आयोजित करण्यात आले होते. यावेळी दापोडे गावातील ग्रामस्थांनी या मोफत कॅम्पचा मोठ्या प्रमाणात लाभ घेतला. तसेच कुटुंबासाठी घरगुती साहित्य वाटप, गोरगरीब आणि गरजू कुटुंबांना आवश्यक घरगुती साहित्य वितरण करून पाटील परिवाराने सामाजिक कर्तव्याचे जतन केले. व तसेच यावेळी सरकारी योजनाबाबत जनजागृती, आयुष्यमान कार्ड व आभा हेल्थ कार्ड नोंदणी, आरोग्य सेवेचे फायदे प्रत्येक कुटुंबापर्यंत पोहोचावेत यासाठी नोंदणी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली होती. तर यावेळी या कार्यक्रमात शिवसेना नेते विश्वास थले, महाराष्ट्र प्रदेश मनसे अध्यक्ष डी के म्हात्रे, भाजपा प्रदेश सदस्य भरत पाटील, जिल्हा प्रमुख शिवसेना कुंदन पाटील, शिवसेना पदाधिकारी जोगेंद्र यशवंत भोईर, ट्विंकल जोगेंद्र भोईर, दापोडे गावचे सरपंच विजय पाटील, उपसरपंच दत्ता पाटील, प्रभाकर पाटील, मोहन गायकवाड, संजय पाटील, पंचायत समितीचे माजी सभापती विकास भोईर, मोहन पाटील, विकी पाटील, पोलीस पाटील विजय पाटील समेत अनेक गावातील ग्रामस्थ तसेच नातेवाईक, मित्रमंडळी या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर यावेळी या कार्यक्रमाचे आयोजन दापोडे गावचे माजी उपसरपंच किरण विठ्ठल पाटील, दापोडे ग्रामपंचायतीचे लिपिक दुर्वन विठ्ठल पाटील, यश सुभाष पाटील, महादेवी महिला मंडळाचे अध्यक्ष कामिनी दुर्वन पाटील, रेमन मुकादम, सविता किनी, रीना पाटील समेत पाटील परिवारातील सर्व सदस्यांनी या कार्यक्रमात आपले योगदान दिले व व कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न देखील झाले. स्वर्गीय सुभाष विठ्ठल पाटील यांच्या पुण्यस्मरणानिमित्त आयोजित हा सेवा महोत्सव केवळ श्रद्धांजली नसून समाजासाठी त्यांच्या कार्याच्या विचारांना पुढे नेण्याचा प्रेरणादायी प्रयत्न ठरला. सेवा, शिक्षण, आरोग्य आणि सामाजिक कल्याणाच्या माध्यमातून पाटील परिवाराने पुण्यस्मरणाचे रूपांतर समाजसेवेच्या माध्यमातून मोठ्या उत्सवात संपन्न केले.
बसलेले काही कर्मचारी, व्यासपीठावर बसलेले सुभाष पाटील या व्यक्तिमत्वावर प्रेम करणारे सर्व जमलेली मंडळी, मित्रांनो, आज सुभाष पाटीलचा तिसरा स्मृतिदिन आहे. तीन वर्षापूर्वी सुभाष पाटील आपल्यातून काळाच्या पडद्याआड गेला, परंतु आमच्या मनाच्या पडद्याआड तो गेलाच नाही. प्रत्येक वळणावर सुभाष पाटील या व्यक्तिमत्वाची आम्हाला आठवण होते आणि निश्चितपणाने असं वाटतं की तो आमच्या सोबतच आहे. मरावे परी तुझी रूपे उरावे, सुभाषच्या मनातल्या ज्या काही भावना होत्या त्या आज इथं साकार होत आहेत. त्यांच्या कुटुंबियांना मी धन्यवाद देईन की सुभाषच्या पश्चात त्यांच्या नावाने किंवा त्यांच्या स्मृतीप्रित्यर्थ एवढा भरगच्च कार्यक्रम करणे आज खरं म्हणजे कुठल्या कुटुंबियांना शक्य होत नाही आजच्या महागाईच्या जमान्यामध्ये, पण तरीसुद्धा स्वतःच्या संसारामध्ये काय काटकसर करून या मंडळींनी समाजातील शेवटच्या घटकापर्यंत देखील मदत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. दुसरी गोष्ट तुम्हाला मी सांगेन की व्यासपीठावर आम्ही बसलेले असताना आम्हाला एक नाश्त्याचा बॉक्स दिला गेला. माझी सगळ्यांना विनंती आहे की महादेवी महिला मंडळाच्या वतीने हे बनवलेले जे काही नाश्त्याचे हे आहेत किंवा मिठाईचे पाकिट आहेत, यापुढे तुम्ही कुठेही म्हणजे प्रशांत कॉर्नर वगैरे कुठल्या दुकानात जाऊ नका, यांना ऑर्डर द्या. यांना ऑर्डर दिली तर आपल्याच महिला पुढे जातील आणि निश्चितपणाने त्या महिलांनी काहीतरी उभं केल्यासारखं आपल्याला वाटेल, असं मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो. दुसरी गोष्ट, सुभाष पाटील त्याचं अस्तित्व या सह्याद्री पत्रिकेमध्ये नेहमी सतत दरवळत राहील. त्याच्या आठवणींचा सुगंध आमच्या सह्याद्री परिवारातल्या सगळ्या माणसांमध्ये दरवळत राहील असं मला वाटतं. सुभाष गेला आहे तो नाकारता येणार नाही, परंतु आज तो वर्षभरात प्रत्येक वर्षी या पद्धतीने लोकांच्या समोर येत अस-, येत, येतोय, त्याचा आज मनापासून आनंद वाटतो. सुभाषच्या सगळ्या कुटुंबियांना मी धन्यवाद देतो की ज्यांनी सुभाष म्हणजे सुभाषने त्याच्या कुटुंबियासाठी खूप केलं, तो खूप खसरा खाल्ले त्यांनी, पण आज त्याच्या आत्म्याला शांती मिळत असेल की मी त्यांच्यासाठी काहीतरी केलं, ते माझ्यासाठी काहीतरी करतात, त्याचा आत्मा निश्चितपणे समाधानी होत असेल असं मला वाटतं. आजच्या दिवशी मला पुढे दुसरा कार्यक्रम असल्यामुळे, खरं म्हणजे हा कार्यक्रम सोडून जाताना माझ्या जीवावर येतो, पण दुसरा कार्यक्रमही तेवढाच महत्त्वाचा असल्या कारणाने मी आपली सगळ्यांची रजा घेतो, सुभाषला श्रद्धांजली वाहतो आणि थांबतो.
ऑफिसमध्ये आम्ही त्याचा फोटो लावलेले आहे. त्याच्यासाठी दर दिवशी त्याला वंदन करूनच कामाला सुरुवात होते. तो गेल्यानंतर आम्ही वर्षभर ती खुर्ची त्याची सचिव पदाची वर्षभर त्या खुर्चीत कोणी बसून दिला नाही आम्ही. आणि ह्या तीस वर्षाच्या काळात सुभाष पाटीलनी एक रुपयाचा सुद्धा भ्रष्टाचार करून दिला नाही. स्वतः केला नाही पण कोणाला करून पण दिला नाही. अशा प्रकारचा काम करणारा माणूस आमच्या परिवारातला सदस्य गेल्याचं दुःख आम्हाला झालेलं आहे. आज त्याच्या परिवाराने दरवर्षी ते कार्यक्रम करतात. हे प्रेम ज्याला मिळतं तो खरं म्हणजे भाग्यवान. माणसाचं आयुष्य माणसाच्या हातात नसते, प्रत्येकाला जाणे आहे. परंतु आपल्या जवळ आपल्यानंतर आपलं काम करणारी माणसं, आपले कुटुंब आपल्यासाठी जे मेहनत करते त्याच्यानं माणूस अमर होत जातो. मी जास्त वेळ घेत नाही, कारण बरीचशी मंडळी कार्यक्रमासाठी थांबलेली आहेत, मुलं वैतागलेली आहेत. त्यांनी खरं म्हणजे अनेक गावकीचे पदं भूषवली. आमच्या सह्याद्रीचा सचिवच होता, आमच्या राजमित्रमा सदस्य होता, आमचा निवेदक चांगला निवेदक होता. आम्हाला त्याची उणीव नेहमी भासत असते. अशा सुभाष पाटीलला मी आज भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतोय. त्याच्या कुटुंबाने त्याच्यासाठी खूप मेहनत घेतली, आज सुद्धा मेहनत घेतात. त्यांचं कार्य असंच चालू राहावं, त्यांच्या पाठी सदैव आमची सह्याद्री पतपेढी सह्याद्रीसारखी उभी राहील या आश्वासन देऊन थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुभाष विठ्ठल पाटील हा असा माणूस होता की त्याच्यावर जी जबाबदारी पडली ती त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने किंवा प्रामाणिकपणे पार पाडली. आज आपण बघतोय की या अगोदर त्यांच्या परिवाराची काय परिस्थिती होती, ती परिस्थिती हलाखीची असून सुद्धा त्यांनी त्याचा परिवार हा एक उच्च स्तरावर नेऊन ठेवलेला आहे. त्यांनी अतिशय चांगलं घर बांधलं, त्यांनी दोन्ही भावांची तिन्ही भावंडांची लग्न केली आणि पारिवारिक जी जबाबदारी असते ती जबाबदारी त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने पार पाडली. तसंच वीर तानाजी मंडळाचा अध्यक्ष असेल किंवा सेक्रेटरी असेल ती जबाबदारी सुद्धा त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने पार पाडली. सह्याद्री बँकेच्या बद्दल, सह्याद्री पतपेढीच्या बद्दल बोलायचं झालं, सह्याद्री पतपेढी ही सुभाष पाटीलच्या जीवावरच उभी राहिली असं बोलायला काय हरकत नाही, कारण ती सुरुवातीपासून आम्ही बघितलं पंधराशे रुपये त्याला पगार होता, पण आम्ही किती वेळा सांगायचो अरे इथे तू कशाला राहतोय, काय मिळणार आहे इथे, पण त्यांनी त्याची चिकाटी सोडली नाही आणि शेवटी ती बँकेचे म्हणजे आज बँकच्या लेवलला ती पतपेढी त्यांनी नेऊन ठेवली आणि शेवट शेवटला त्या बँकेचा सर्वस्व म्हणजे पूर्ण अध्यक्ष मॅनेजर, त्या पूर्ण सगळ्या ब्रांचेस मॅनेजर पद त्याच्याकडे प्रमुख पद आलं होतं. असा हा सुभाष. आणि या सुभाषचे जे भाऊ आहेत त्यांनी अतिशय म्हणजे सुभाष लोकांच्या स्मरणात राहावा म्हणून वेळोवेळी प्रत्येक पुण्यस्मरण असेल त्या पुण्यस्मरणाला वृद्धाश्रमात जेवण असेल, गोरगरिबांना आपण बघतोय अन्नदान असेल, काही वस्तू भेट असतील, काही आर्थिक मदत असेल, अशा अनेक प्रकारच्या गोष्टी करून सुभाष हा सगळ्यांच्या स्मरणात राहील या पद्धतीचं काम त्यांनी चालू ठेवलेलं आहे. खरोखर त्यांचं कौतुक करावं लागेल. सुभाष हा कधीच असं वाटणार नाही की तो आपल्यामध्ये नाहीये, पण शेवटी ते मान्य करावं लागेल आणि जे काही चांगलं त्याच्याबद्दल त्यांच्यासाठी आपल्याला चांगलं करता येईल ते आपण करत राहू. ही मी त्यांच्या भावांना सदिच्छा शुभेच्छा देतो आणि माझ्या वतीने सुभाषला श्रद्धांजली अर्पण करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोलायचं झालं तर मी त्याला पहिल्यापासून ओळखतो. गावामध्ये मी ग्रामपंचायत असताना, वीर तानाजी मंडळाचे ते अध्यक्ष असताना, तुम्हाला एक उदाहरण देतो मी. आम्ही मागे वीर तानाजी मंडळाच्या क्रिकेट आपला कबड्डीच्या स्पर्धा ठेवल्या होत्या. तिथं सुभाष पाटील कसा दिसण्यामध्ये लहान ना, तर एक मला एक पुढारी येऊन सांगायला लागला, तुम्हाला बोलते गावात कोणी अध्यक्ष मिळाला नाही का? तर मी त्याला उदाहरण दिले, अध्यक्ष तो लहान आहे पण तो त्याची कीर्तिमान आहे. मी असं त्यांना सांगितलं, कारण माणूस त्याच्या उंचीवर जाऊ नका, तो किती काम करतो ना याच्यावर जायला कधी पण, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि आणखी एक सांगतो, भाऊ कसा असावा, मोठा भाऊ तो उदाहरण म्हणजे सुभाष पाटील, आणि त्याचे लहान भाऊ कसे असावे त्यांचे उदाहरण म्हणजे त्यांचे ते दोन भाऊ, आणि त्यानंतर आणखी त्यांचा परिवार कसा असावा हे त्यांचं उदाहरण म्हणजे त्यांचा परिवार. हे मी तुम्हाला एवढं सांगू इच्छितो, तर असं परिवार असतो ना सगळ्या ठिकाणी आता बघायला मिळत नाही, हे ठराविक ठिकाणीच बघायला मिळतं. म्हणून त्यांचं जे समाजकार्याचं जे कार्य आहे ना, हे दोन भाऊ आणि त्यांचा परिवार घेऊन चाललेला आहे. त्यांना आमच्या गावाच्या तर्फे मी त्यांना सलाम करतो, कारण असे सामाजिक कार्यक्रम सगळेजण करत नाही, परंतु त्यांची एक आठवण म्हणून ते जे काम करतात ना ते सर्वात मोठं काम आहे. सुभाष बद्दल आणखी बोलायचे झाले म्हणजे गावामध्ये कुठला पण काम असू दे, ते नेतृत्व करायचे, समोर येऊन सांगायचे दादा असं केलं पाहिजे किंवा कोणाला सांगायचे ते असं झालं पाहिजे, म्हणजे त्यांच्यामध्ये एक नेतृत्व गुण होते, ते ते आपल्या समाजामध्ये दाखवायचे. आणि त्यांच्या या कार्याला आपण सर्वांनी इथं येऊन श्रद्धांजली अर्पण केली आणि त्यांना आपल्या सर्वांच्या मी सांगू इच्छितो की त्यांना एक चांगली सद्गती द्यावी, ईश्वर त्यांना चांगले चांगल्या ठिकाणी ठेवावे असे मी माझ्या परिवाराकडून, आपल्या गावाच्याकडून आणि आपल्या सर्वांच्या वतीने मी त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
पाच सहा वर्षावरती येऊन आपल्याला दोन शब्द बोलायचे. आज व्यासपीठावरती लाभलेले जे काही मान्यवर आहेत, त्यांच्या आशीर्वादाने, मी म्हणेन आशीर्वादाने, आणि मी खूप छोटा आहे यांच्याशी, आणि त्यांचं मार्गदर्शन घेऊन मी दोन शब्द बोलेन. मला या दापोडे गावामध्ये जे आज आमंत्रण मिळालं, निमंत्रण जे दिलंय ते आपल्या स्वर्गीय सुभाष विठ्ठल पाटील दादा यांचे तिसरे पुण्यस्मरण यासाठी मला आमंत्रण केलंय. मी येताना विचार केला की एक राजकीय वाटचाली म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षात मी प्रवेश केलाय, तर याचं अभिनंदन वगैरे किंवा माझा सत्कार सोहळ्यासाठी मी येईन, सत्कार सोहळा होईल आणि मी इकडनं निघून जाईन. पण इकडे जेव्हा मंचावरती बसलो तर जे आता त्यांचे जे लहान बंधू आहेत त्यांचे जे मी त्यांनी व्यक्त केलेलं मनोगत ऐकलं, फक्त डोळ्यातून पाणी यायचं उरलंय. कारण की हा अशी शांतता हवी आहे, कारण की जे शब्द त्यांनी बोलले, त्यांची आई असेल किंवा त्यांचं कोणी परिवार असेल इकडे, आज दादांनी म्हणजे त्यांच्या लहान भावांनी जे दोन शब्द सांगितले त्याचे विचार करा की आपले जे सुभाष दादा आहे यांची कारकीर्द किती मोठी असेल. मी खूप मनाने आणि ध्यान देऊन ऐकत होतो की त्यांनी जे काय त्यांच्या जीवन कालामध्ये जे काय लोकांची मदत केली असेल किंवा लोकांपर्यंत ते पोहोचले असतील, तर मी इतकंच बोलेन की त्यांनी म्हणजे त्यांच्या भावांनी जे काय लोकांपर्यंत पोहोचले त्याच्या दहा टक्के जरी मला पोहोचता आलं तर भविष्यामध्ये माझंही कुठे असं मला नाव करता आलं तर ते काहीतरी मी त्या संधीचं नक्की सोनं मला करता येईल. आणि दुसरं मी इतकंच बोलेन की जी लहान मुलं इथे बसली त्यांनी आतापासूनच त्यांचं शिक्षण असेल किंवा जे काही खेळ असेल किंवा त्यांना ज्या कुठल्या गोष्टीमध्ये रस असेल त्याच्यामध्ये त्यांनी लक्ष वेधून त्या लक्ष्यापर्यंत ते लक्ष साध्य करा, म्हणजे लक्ष देऊन ते लक्ष साध्य करा की उद्या उठून तुम्ही पण काहीतरी बनाल. आज मला जशी एक संधी या एक मान्यवरांच्या बाजूला बसण्याची लाभली आहे, तर उद्या कुठे तुम्हालाही ती लाभेल. बस बाकी मी एकदम भारावून गेलोय. दादांनी केलेलं कार्य मी ऐकलं तर खूप चांगली कार्यकिर्द त्यांनी केली आहे. आणि मी असंच त्यांच्या लहान बंधू किंवा त्यांची फॅमिली असेल असंच सांगेल की येणारे जे काही दादांचे पुण्यस्मरण असेल असंच तुम्ही ते पुण्यस्मरणला लोकांना बोलवा. खूप चांगली उपस्थिती लोकांची मिळाली आहे. अशीच वर्षानुवर्ष दादाची आठवण काढत राहा आणि दादाला असंच तिथे देवाच्या चरणी दादा आहेत तिथे त्यांना शांती लाभत राहो. धन्यवाद.
वडिलांच्या नंतर जी कुटुंबाची धुरा आमच्या दादांनी सांभाळली, त्याच्यामध्ये आमच्या वडिलांनी दोन दादाचं आणि ताईंचं लग्न केलं होतं, पण आमच्या तीन भावंडांचं लग्न दादांनी एवढे थाटामाटात केलं की ते एकमेव कारण सह्याद्री नागरी पतसंस्था मर्यादित भिवंडी ही खरोखरच पतसंस्था नसून भिवंडी तालुक्यामध्ये गोरगरीब जनतेला शून्यातून निर्मिती करत असलेली एक पतसंस्था आहे. आणि या पतसंस्थेचे अध्यक्ष सन्माननीय संस्थापक तले साहेब, ते नुकतंच त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं. दादांचा सहवास जवळजवळ आम्हाला जेवढा लाभला त्या त्यातून आम्ही बरेच दादांकडून गुण घेतले की दादांचा अक्षर एवढा चांगला होता की त्यांच्या अक्षरासमोर कम्प्युटरची टायपिंग फेल होती. आणि दादांचं सूत्रसंचालन आपण पाहत होतो. दापोडे गावातील प्रत्येक कार्यक्रम, कबड्डी स्पर्धा असेल, दिना पाटीलची कबड्डी स्पर्धा असेल, विविध प्रकारची क्रीडा मंडळाची कबड्डी स्पर्धा असेल, तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची राजमित्र मंडळची जवळजवळ बऱ्याच वर्षापासून अंजूर पाटीलला जी दही हंडी आहे, सकाळी अकरा वाजल्यापासून तर रात्री अकरा वाजेपर्यंत दादांचा आवाज सर्वांनी ऐकला असेल. आणि खरोखरच त्यांचं आज त्यांचे गुण घेऊन प्रथमतः मी ग्रामपंचायतमध्ये कामाला लागलो. मला मध्यंतरच मला कामाचा कंटाळा आल्यानंतर दादांनी सांगितलं की तुला काय तिथे त्रास आहे, परंतु मी सांगितलं तर मला थोडेफार गावातील लोक किंवा सरपंचाचा त्रास असेल. तर दादांनी सांगितलं मी तर मोठ्या संचालक मंडळाला तोंड देतो, प्रत्येकाशी प्रेमाने वागल्यानंतर कोणीच तुला तुझ्या विरुद्ध जाणार नाही. तीच शिकवण घेऊन आणि खरोखरच गावातील येणारा सरपंच हा माझा सरपंच असल्याकारणाने मी काम करतो. आणि दादांनी सांगितल्याप्रमाणे पहिल्यांदा ग्रामपंचायतचा कुठलाही कार्यक्रम असला की सूत्रसंचालनासाठी आम्हाला विनायक सरांना फोन करावा लागत, पण दादांनी सांगितलं तू तू करू शकशील, तू शिक. तर दादांनी सांगितल्याप्रमाणे मी करत गेलो, पण करता करता कुठलाच कार्यक्रम असं माझ्या सूत्रसंचालन ग्रामपंचायतचं झालं नाही असं मी सांगेन. खरोखरच दादांचा जो सहवास लागला आणि आज मी ग्रामपंचायतमध्ये काम करत असताना जे काही डेव्हलपर येतात, आता आपण मानकोली नाक्यावर जी चढण आहे तिथे कपिल पॅराडाईज ही मोठी आलिशान इमारत पाहिली. त्या इमारतीचा जो बिल्डर आहे अलिमनगरचा संजय पाटील, त्यांनी मला गोष्ट सांगितली, अरे तू सुभाष पाटीलचा भाऊ, अरे सुभाष दादांनी मला घडवलं, मी माझ्याकडे मी छोटं मोठं काम करायचो. सुभाष दादा बोलला अरे तू घे बिंदास लोन आणि तू आत्ते भेटतील आणि त्यांची शिकवण घेऊन आज मला अभिमान वाटला का त्यांनी सुभाष दादांचं नाव आज मला ग्रामपंचायतमध्ये सांगितलं. अशा भिवंडी तालुक्यातील अनेक गोरगरीब कुटुंबाला दादांनी कर्जरूपी लोन देऊन, परंतु कुठलंही त्याच्यामध्ये कमिशन घेतलं नाही. कारण दादांना आमच्या गावातील विठोबा काकांनी समर्थांची शिक-, शिकवण दिली आणि बैठकीच्या कार्यक्रमामधून नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांच्या मार्फत वृक्ष लागवड असेल, स्वच्छता अभियान असेल, त्यामध्ये दा-, त्या-, त्याच्यानंतर बैठकीचा हा हजेरीचा भाग असेल, दादा सा-, व्यवस्थितरित्या सांभाळत होते. म्हणून त्यांनी कुठल्याही प्रकारचं कमिशन न घेता आज सह्याद्री पतसंस्था खऱ्या अर्थाने नावारूपाला आली. त्याच्यानंतर दादांचे सहकारी नुकतंच व्यासपीठावर त्यांचा शुभ आगमन झाले असे मुख्य कार्यकारी अधिकारी संजय पाटील आणि थले साहेबांनी दादा जवळजवळ अडीच वर्ष या कॅन्सरच्या आजारामध्ये होते, परंतु सह्याद्री पतसंस्थेने त्यांचा कुठल्याही महिन्याचा पगार न कापता अडीच वर्ष कामाला एक दिवस किंवा दोन दिवस जाताना तरी दिला. असे खरोखर सह्याद्री परिवाराचे खूप आमच्यावर उपकार आहेत. आणि दादांचा मुलगा यशला देखील त्यांनी कामावर घेतलेला आहे. पुनश्च या गावानी दादांना वीर तानाजी क्रीडा मंडळाचं अध्यक्षपद दिलं. त्यानंतर गावातील सुशिक्षित व्यक्तींनी गावातील सार्वजनिक इमारती असतील, मंदिरं असतील यांची देखभाल दुरुस्ती करता एक गाव कमिटी निर्माण केली. आणि खरोखरच दादांची एवढी हुशारी होती की त्या गाव कमिटीवर दादांना पूर्ण गावाने सचिवपदी त्यांची नियुक्ती केली होती. असा हा दादा खरोखरच त्यांचा एक आम्हाला अभिमान वाटतो. म्हणून हे आम्ही समाज उपयोगी कार्यक्रम दरवर्षी करत असतो. पहिल्या वर्षी आम्ही शाळेतील मुलांना खाऊ वाटप केलं. त्यानंतर आमच्या गावातील पंधरा दिव्यांग कुटुंबांना अशाच प्रकारचं घरगुती साहित्य व मानधन वाटप केलं. त्यानंतर दुसऱ्या वर्षी आम्ही दुसऱ्या वर्षी देखील शाळेतील आपल्या जिल्हा परिषद शाळेतील मुलांना खाऊ वाटप केलं. त्यानंतर स्मित फाउंडेशन अनाथ आश्रम मतलब वृद्धाश्रम, तिथे आम्ही त्या वृद्धांना जेवण दिलं आणि संस्थेला दहा हजाराचा रोख धनादेश दिला. असं कार्य आम्ही जो जोपर्यंत आमचं कुटुंब चांगल्या प्रकारचं चालू आहे तोपर्यंत दादांचा या वर्षश्राद्धाच्या निमित्ताने त्यांची आठवण म्हणून आम्ही कार्यक्रम करत राहू. पुनश्च आलेल्या सर्व आमच्या नातेवाईकांचा किंवा दादावर प्रेम करणाऱ्या सर्व ग्रामस्थांचं, पाहुणे मंडळींचा मी पुनश्च आभार व्यक्त करतो. धन्यवाद.